नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवर लवकरच लक्ष्मी निवास ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. अभिनेता तुषार देओल आणि हर्षदा खानविलकर हे दोघे या मालिकेमध्ये लक्ष्मी आणि निवासाची भूमिका साकारत आहेत. या मालिकेमध्ये मनोरंजन विश्वातील दोन अजून प्रसिद्ध अभिनेत्री एकत्र येणार आहेत. नुकताच या मालिकेचा प्रोमो समोर आला आहे. यात लक्ष्मी आणि निवास यांना दोन मुली असल्याचे दाखवले आहे. अभिनेत्री Akshaya Devdhar ही थोरली मुलगी तर धाकटी मुलगी म्हणून अभिनेत्री Divya pugavkar आपल्याला दिसणार आहे. तुझ्यात जीव रंगला या मालिकेनंतर अभिनेत्री Akshaya Devdhar पहिल्यांदाच मालिकेमध्ये सहाय्यक भूमिकेत दिसणार आहे. तर Divya pugavkar ही मुलगी झाली ओ मन धागा धागा जोडते नवा या मालिकेनंतर पुन्हा एकदा महत्त्वपूर्ण भूमिका साकारताना दिसणार आहे. Divya pugavkar ही पहिल्यांदाच झी मराठीवरील मालिकेमध्ये मुख्य भूमिका साकारणार आहे. त्यामुळे दिव्याच्या चाहत्यांना तिला झी टीव्ही मराठीवरती पाहायला आवडणार आहे. या मालिकेमध्ये बरेचसे चिमुकले बालकलाकार सुद्धा मालिकेतून प्रेक्षकांचे मनोरंजन करणार आहेत. त्यामुळे झी मराठीवरील प्रेक्षक ही मालिकेची वाट पाहत आहेत. तर तुम्ही सुद्धा या मालिकेला पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.